सांगली जिल्हा हटकर समाज महासंघाचा उपाध्यक्ष रमेश डिस्कर. आज या ठिकाणी माडग्याळ तालुका झालाच पाहिजे. बेमुदत चक्री उपोषणचा आज दुसरा दिवस आहे. खरोखरच हा असला स्पॉट आहे, असला मध्यभाग खाली आपल्या पूर्णपणे तळागाळातील जतला जायला म्हटलं तर एक 100 ते 80 ते 70 किलोमीटर असा अंतरावरती जत खूप लांब होते. त्यासाठी माडग्याळ हा असा एक सेंटर भाग आहे. इथनं धरून इकडे 10-12 गावं, इकडच्या साईडला दक्षिण साईडला 10-12 गावं, असं सगळी मिळून हा माडग्याळचा एक मध्यभाग, सेंटर भाग असा माडग्याळ तालुका होण्यासाठी एक सुव्यवस्था. आणि जत तालुक्यात असा एक मध्यभाग आहे की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरला जातो. अख्ख्या महाराष्ट्रात माडग्याळचा बाजार म्हणजे प्रसिद्ध आहे आणि त्यासाठी खरोखरच सर्वजण आणि सरकारला एक विनंती आहे की बाबा जेणेकरून माडग्याळ तालुका होण्यासाठी खूप जण प्रयत्न करत आहेत आणि आज दुसरा दिवस त्यांचा चक्री उपोषणचा, बेमुदत चक्री उपोषणचा दुसरा दिवस आहे. माझ्याकडून व कोळगेर गावाकडून आमचा पूर्णपणे पाठिंबा माडग्याळ गावाला आहे. माडग्याळ तालुका झालाच पाहिजे आणि खरोखरच सरकारने याकडे लक्ष घ्यावं आणि माडग्याळ तालुका द्यावा असं मी त्यांना विनंती करतो.
यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मी या माडग्याळ गावामध्ये आठवी, नववी, दहावी शाळा शिकलो. या गावाचा मला खूप मोठा अभिमान आहे. या गावातील मला शिक्षण चांगले मिळालं. माझे मित्र राजाराम परुळकर आहेत, तेही माझ्याबरोबर शिक्षणाला होते. आम्ही दोघेही हायस्कूलवर शिक्षक होतो. मी आता रिटायर झालेलो आहे. आणि मला वाटतं मी आठवीला असताना ही पाण्याची टाकी बांधत असताना <clears throat> माननीय माजी सरपंच भीमा नाकोरे यांनी वसंतदादाला या ठिकाणी आणलं होतं आणि तालुका करण्यासाठी त्यांनी त्यावेळेला खूप मोठा प्रयत्न केला होता. बऱ्याच दिवसापासून या माडग्याळ गावचा ही तालुका व्हावा असा प्रयत्न चालू आहे, कारण माडग्याळ गाव हे मध्यवर्ती ठिकाण आहे. सर्व गावाला <coughs> हे ठिकाण जवळ पडतंय आणि ग्रामस्थाची कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो की शासनाने याची दखल घेऊन <coughs> माडग्याळ तालुका झालाच पाहिजे. मी माझ्या ग्रामस्थ कुणीकोणूर मंडळीच्या वतीनं, टोणेवाडी ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं, खैराव ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो आणि माडग्याळ तालुका झालाच पाहिजे, कारण हे ग्रामस्थाच्या वतीनं सर्व नवे नागरिकाच्या वतीनं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही प्रयत्न करा, आम्ही जीव तोडून तुमच्याशी प्रयत्न करतो आणि माडग्याळ तालुका झालाच पाहिजे, एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. राजाराम पडळकर सर बोलतील आता.
नमस्कार, मी राजाराम पडळकर सर, कुणीकोणूर हायस्कूल. आज या ठिकाणी कामानिमित्त आलो असताना इथं उपोषण चाललेलं दिसलं. माझे मित्र नरळे सर सोबत होते आणि आता नरळे सरांनीच सांगितलं की माडग्याळ तालुका झालाच पाहिजे, अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांना तुमचं काम झाल्याशिवाय तुम्ही चक्री उपोषण सोडायचं नाही. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत आणि पुन्हा एकदा म्हणतो, माडग्याळ तालुका झालाच पाहिजे. धन्यवाद.
अशोक वाळे, वसपेठच्या वतीने तालुका होण्यासाठी संपूर्ण पाठिंबा जाहीर असा आहे आमचा.
आणि प्रत्येक गावात आपला धनगर समाज असू दे, कुठल्याही समाज असू दे, शेळी मेंढीची व्यापार ह्या गावात जास्त होते आणि आंध्रा धरून, मुंबई धरून या व्यापारी लोक ह्या गावात येतात. त्यामुळं आपल्याला अडचणी येत नाही. प्रत्येक आपल्याला कुठं तर तालुका दिलं आपल्याला फायदा होणार नाही. आतापर्यंत आपल्याला इथं पूर्ण पहिलापासून आपल्याला हीच बाजार आहे, त्यामुळं आपल्याला अडचणी येत नाही. आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे निश्चित आपल्याला तालुका हीच वरून आपल्याला सगळा वंचित समाज, बहुजन समाज, नेते सगळी लोकांनी हे माडग्याळ तालुकाच व्हावं म्हणून म्हणणं आहे. या BJP सरकारला माझा विनंती आहे, ह्या माडग्याळ तालुकाच आपल्याला पाहिजे आणि माडग्याळ तालुकाच करा म्हणून आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज माडग्याळ आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि तालुका निश्चित आपल्याला माडग्याळच व्हावं म्हणून मी हात जोडून विनंती करतो सरकारला, माडग्याळच करा म्हणून. जत तालुकाच्या बाजूला माडग्याळ तालुका का व्हावं म्हणलं तर आपल्याला माडग्याळचे पहिलापासून योग्य रीतीनं आपल्याला मार्गदर्शन आणि कुठल्याही अडचणी न आपल्याला माडग्याळला येणार आहे. आपल्याला कर्नाटक बाउंड्रीला उमदी आणि संख ती पण कर्नाटक बाउंड्री आहे. त्या दोन्ही तालुका झाल्यानंतर लोकाला त्रास होणार आहे. कसा त्रास होणार आहे म्हणलं तर आज ते व्यापार लाईन आहे, आपल्याला माडग्याळ गाव व्यापार लाईन आहे. आज आपल्या कुठल्याही काम तहसीलदार ऑफिस इथं जर माडग्याळमध्ये झालं आणि कामं करून आपल्याला सांगली गाठा लागते. त्यामुळं तकडं जर उमदीला तुम्ही दिलं तर आपल्याला लोकाला अडचण येणार. कसं अडचण येणार म्हणजे आपल्याला काय काम असलं तर तथं काम असणारच आहे. त्या उमदीला आम्ही जाऊन काम करून आणि आम्हाला सांगली गाठायला होणार नाही. एक दिवस येळ मोडते.
एक दिवस येळ मोडल्यानंतर आपल्याला काय होणार? पुन्हा 2 दिवस 3 दिवस जायला असं मार होते. तारीख तर त्या दिवशीच पडणार, त्या दिवशीच आम्ही हजर व्हावं हे अडचण आपल्याला येणार. त्यामुळे आपल्याला माडग्याळ तालुकाच आपल्याला पाहिजे आहे. तुम्ही सर्वेला BJP पक्षाला मी विनंती करतो, सत्ताधार आता आमदार साहेबाला पण मी विनंती करतो, आपल्या माडग्याळ तालुकाच आपल्याला करून दाखवावं, त्यांना मागून घेतो. त्या अधिकाऱ्याला माझी विनंती आहे आज आमदारला आणि सगळे व्यापार आज आपला धनगर समाज पूर्ण उठून प्रत्येक शुक्रवारी मेंढी शेळी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.